सर्वप्रथम या ठिकाणी आपलं सादरीकरण करण्यासाठी आमंत्रित करतो आहे श्री देवतळे सर, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती आरमोरी.
आदरणीय सी ओ साहेब, विचारमंचावरील सर्व अधिकारी, उपस्थित शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, नमस्कार. मी दिपक देवतळे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती आरमोरी. आरमोरी तालुक्याची शैक्षणिक यशोगाथा मी आपल्या समोर सादर करणार आहे. नेक्स्ट सर. सर, हे आमचं गटसाधन केंद्र आहे आणि या गटसाधन केंद्रामध्ये काय काय परिवर्तन झालेलं आहे याचा मी आपल्यासमोर धावता आढावा घेत आहे. हे आमचं बाह्य रूप आहे. गटसाधन केंद्र अतिशय स्वच्छ, सुंदर आणि अतिशय देखणं असं स्वरूप आहे. त्यामध्ये आम्ही विविध प्रकारच्या शिष्यवृत्तींच्या संदर्भामध्ये जी काही माहिती आहे ती प्रदर्शित केलेली आहे. आमचं गटसाधन केंद्र तंबाखूमुक्त आहे, ते सुद्धा आम्ही प्रदर्शित केलेलं आहे. आणि हे दुसरं चित्र आहे सर, ते अंतरंग आहे, जो परिसरामध्ये छोटासा बगीचा आहे, अतिशय देखणा, अतिशय सुंदर. आणि तो एक बॅनर दिसतो बघा, स्कूल चले हम, ते आमचं सेल्फी पॉईंट आहे. आणि त्या डाव्या साईडला जे पूर्ण बॅनर लावलेला आहे त्याच्यामध्ये आमचं संपूर्ण तालुक्यामध्ये जे काही आम्ही शैक्षणिक विशेष उपक्रम घेतलेले आहेत त्याचं संपूर्ण प्रदर्शन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. नेक्स्ट.
धानोरा आणि चामोर्शी पीओ, पहा जरा तुमचे ऑफिसेस खूपच विचित्र परिस्थितीमध्ये दिसतात. आता तुम्ही आरमोरीला जाऊन पाहून या आणि जरा चांगलं ऑफिस ठेवा. यांना काय आपण वेगळे पैसे दिलेले नाही, तुम्हाला जेवढे दिले तेवढेच यांना पण दिले आणि त्यांचं ऑफिस पहा कशा प्रकारे आहे.
सर, हे आहे आमचं कार्यालय. त्यामध्ये आमचे कर्मचारी आहेत. प्रत्येकाच्या कर्मचाऱ्यांचं टेबल अतिशय स्वच्छ सुंदर आहे आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांना आम्ही नेमप्लेट लावले आणि त्यांच्या डोक्याच्या वरती नेमप्लेट लावलेले आणि ते कुठलं पद भूषण करतात हे सुद्धा त्या ठिकाणी दिले आहे. सोबतच प्रत्येकाच्या इथं फोटो लावलेला नाही, पण प्रत्येकाच्या टेबलला सुद्धा आम्ही त्यांचं जॉब चार्ट्स आणि ते कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी साहित्य ठेवलेलं आहे, म्हणजे रेकॉर्ड्स वगैरे ते सर्वच आहे सर. हे प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही दोघांचे फोटो लावलेले आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्वरूप त्या ठिकाणी आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट सर, हा एक वैशिष्ट्यपूर्ण फोटो आहे. तालुकास्तरीय क्रीडा संमेलन असते सर, त्या ठिकाणी तालुक्यातील सर्वच क्रीडाप्रेमी उपलब्ध होत असतात आणि त्यांचं इंटेन्शन स्पेशली क्रीडाकडे असते, पण आमचे इंटेन्शन मात्र त्याच्यासोबत वेगळं होतं. आम्ही एक प्रयोग केला की सर्व शिक्षा अभियान आणि पंचायत समिती याच्या मार्फतीनं ज्या काही योजना असतात विद्यार्थी लाभांच्या, त्या संपूर्ण ला विद्यार्थी लाभांच्या योजनांचा जागर करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला सर. यासाठी आम्ही तो फार मोठा बॅनर तयार केला, एक त्या ठिकाणी तयार केलं स्टॉल आणि दोन हजार प्रती आम्ही छापल्या. त्यामध्ये जवळपास दोन हजार लोकांनी व्हिजिट केलं आमच्या व्हिजिटच्या रजिस्टरवरती आणि प्रत्येकाला आम्ही ते सांगण्याचा प्रयत्न केला की अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या लाभांची योजना आहे, याचा तुम्हाला म्हणजे लाभ व्हावा, माहिती असावी म्हणून तो प्रयत्न केला. आणि सर याचं आम्ही तर यूट्यूबवरती एक छानसा व्हिडिओसुद्धा आम्ही शेअर केलेला आहे आणि तो फार व्हायरल झाला सर, त्याला खूप प्रकारचे लाईक मिळाले. प्रयत्न हा होता की विद्यार्थी लाभांच्या योजना सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचाव्यात, परंतु जे पालक आहेत किंवा इतर जे नागरिक आहेत जे की पब्लिक कार्यक्रमाला येतात त्यांना सुद्धा याचा लाभ व्हावा असा आमचा हा उद्देश आहे सर. नेक्स्ट सर, शाळापूर्व तयारी मेळावा आम्ही कुठेच घेतला नाही आपल्या जिल्ह्यामध्ये, परंतु आम्ही एकोणतीस तारखेला म्हणजे एकोणतीस एप्रिलला हा मेळावा घेतला आणि मला अतिशय आनंद होत आहे की संपूर्ण शाळांमध्ये म्हणजे माझ्याकडे एकशे म्हणजे शंभर शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या, त्या शंभर शाळांमध्ये त्यांनी स्वयंस्फूर्तीने मेळावा घेतला. आमचा दुसरा मेळावा सर नियोजित आहे एकवीस जूनला. एकवीस जूनला आम्ही हा मेळावा घेणार आहोत. पहिल्या मेळाव्यामध्ये आमच्याकडे जे सर्वे झालं होतं म्हणजे विद्यार्थी कोण भरती पात्र आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांची यादी आमच्याकडे आहे आणि पहिल्या मेळाव्यामध्ये त्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना म्हणजे आईला वडिलांना आणि मुलांना बोलवलं होतं आणि त्यांचं भव्य स्वागत केलं. दुसरा मेळावा सर एकवीस तारखेला आमच्याकडे आहे, त्यामध्ये सर्व विद्यार्थी भरती पात्र झालेलेच आहेत त्यांना आम्ही बोलवू, त्यांच्या आई वडिलांना सुद्धा बोलवू आणि पहिल्याच दिवशी म्हणजे एकवीस तारखेला विद्यार्थ्यांना गणवेश आणि बूट देण्याचा आमचा प्रयत्न आहे सर. आणि या संदर्भात एक मिनिट एक मिनिट रिव्हर्स, या संदर्भात आम्ही ती यंत्रणा कामाला लावली की खरंच मेळावे होत आहेत की नाही आणि मला आनंद आहे की शंभर टक्के शाळांमध्ये ते मेळावे अतिशय यशस्वी संपन्न झालेले आहेत. दुसरं नेक्स्ट सर, हा एक आमचा विशेष उपक्रम होता. दहावी बारावीमध्ये आमच्या तालुक्यामधून जे कोणी पहिल्या क्रमांकाचे विद्यार्थी ठरलेले आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन, म्हणजे दोनच विद्यार्थी पहिल्या क्रमांकाचे, एक तो दहावीचा फोटो आहे आणि हा बारावीचा फोटो आहे, त्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या पालकांचं पहिलं आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, पोराला पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आणि त्यांना पेढा भरून त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या सर. नेक्स्ट सर, कार्यालय वृक्षारोपण आमचा अतिशय आवडता विषय आहे, त्यामुळे हा कार्यालयामध्ये आम्ही पाच जूनला आता एक झाड लावलं आणि सर आमच्याकडे बी आर सीला लागूनच असलेलं थोडंसं पटांगण आहे, म्हणजे जवळपास अर्धा एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये सर आम्ही पाचशे निलगिरीचे झाड लावण्याचा आमचा संकल्प आहे. आताच माननीय डेप्युटी सी ओ साहेब आलेले होते, त्यांनी म्हटलं की तुम्हाला काय लागतं ते आमच्याकडून घ्या, परंतु तुम्ही हे काम करा. सर आम्ही ते करणार आहोत. अशा प्रकारे परिसरामध्ये ते वृक्षारोपण केलं. सर हा जो फोटो आहे हा पूर्वीचा फोटो होता, म्हणजे बी आर सीचा अंतरंगाचा फोटो होता. आपण जे अगोदर बघितलं तो आता त्याच्यात बदल झालेला आहे. नेक्स्ट सर, एक आमच्या बी आर सीचं तालुक्याचं एक स्पेशालिटी आहे, हा आमचा ड्रेस कोड आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी म्हणजे सोमवार, मंगळवार आणि गुरुवारला आमच्या प्रत्येक जण म्हणजे साधन व्यक्ती असेल किंवा अधिकारी असतील, प्रत्येक जण त्या ड्रेस कोडवर असतात. पांढऱ्या ड्रेस कोड आमचा सोमवारचा आहे, हा मंगळवारचा आहे आणि गुरुवारचा एक वेगळ्या प्रकारचा ड्रेस आहे सर. आणि प्रत्येकाच्या गळ्यामध्ये I card, प्रत्येक जण शूज घालून असतात, कोणी असा गबळासारखा त्या ठिकाणी आम्हाला दिसणार नाही सर. हे आमची स्पेशालिटी आहे आणि प्रत्येकाने याचं कौतुक केलेलं आहे सर.
नेक्स्ट सर, हा आमचा साप्ताहिक आढावा सभा असते. म्हणजे प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येक आठवड्याच्या पहिल्या दिवशी आमचं हे नियोजन ठरलं, त्याच्यामध्ये बदल होत नाही. त्यांचा काय दौरा दैनंदिन सात दिवसात त्यांनी काम केलं ते त्याची बारदेशी आम्ही तपासून घेतोय. त्यानंतर त्यांच्याकडे जे काही पत्र आलेले आहे ते पत्र आम्ही त्या दिवशी त्यांना कुठल्या कुठल्या पत्र आले त्यात कुठली कारवाई केलेली आहे याची तिथे चर्चा करतोय. पुढील सात दिवसामध्ये आपल्याला काय करायचं याची चर्चा होत असते. आणि जो कोणी पाहुणा येतो सर आमच्याकडे कुठल्या इव्हेंट्सला त्याला आम्ही संविधानाचं पुस्तक देऊन त्यांचं स्वागत करतोय. आणि दिनविशेष जे काही ठरले आहेत विशिष्ट प्रकारचे दिनविशेष, ते दिनविशेष आम्ही आमच्या बी आर सीमधून तिथे त्याचे साजरे करतो, जेणेकरून ब्लॉक रिसोर्स सेंटर आहे सर, ते म्हणजे तालुक्याचं रिसोर्स आहे, ते इतर लोकांनी त्याचं अनुकरण करावं शाळेचं, हा त्यामागचा उद्देश आहे. नेक्स्ट सर, कर्मचाऱ्यांचा वाढदिवस हा आमचा लाडका उपक्रम आहे. आमच्या पंचायत समितीमध्ये आणि गटसाधन केंद्रामध्ये जे कर्मचारी असतात त्यांचा कर्मचाऱ्यांचा त्या दिवशी आम्ही वाढदिवस साजरा करतोय आणि ते आम्हीच म्हणजे त्यांच्यासाठी पुष्पगुच्छ आणि केक आम्ही स्वतःच आणतोय आणि तो दिवस साजरा करतो. आणि त्या दिवशी सर त्या चेहऱ्यावर त्यांचा जो आनंद येतो ना तो पाहण्यात खरी मजा असते सर. हे एक प्राथमिक स्वरूपाचं एक चित्र आहे. साधारण व्यक्तीत आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. नेक्स्ट सर, पाककृती स्पर्धा. ही पाक पाककृती स्पर्धा अतिशय आनंदात झाली सर. यामध्ये खरंच अतिशय देखणं स्वरूप आपण बघता, खालचे चित्र बघा, त्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये जे शंभर शाळा आहेत आणि इतर प्रकारचे चोवीस म्हणजे बेचाळीस शाळा आहेत, म्हणजे खाजगी आणि जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांच्या मधून टॉपर असलेले प्रत्येक म्हणजे केंद्रातून दोन दोन अशा प्रकारचे ते शालेय पोषणा शिजवणाऱ्या मानधनच्या बाया आहेत, त्यांच्यासाठी ही स्पर्धा होती आणि त्यांनी अतिशय चांगलं केलं. केवळ हेच केलं नाही तर त्या ठिकाणी सर विद्यार्थ्यांचे गुड टच बॅड टच या संदर्भामध्ये कार्यक्रम घेतलेला होता आणि याच बायांसाठी संगीत खुर्ची आणि इतर प्रकारच्या स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्यांना बक्षीस वितरण सुद्धा करण्यात आलं सर. नेक्स्ट सर, तंबाखूमुक्त गटसाधन केंद्र आहे आमचं. आमच्या गटसाधन केंद्रामध्ये कोणीच तंबाखू खाणार नाही, कोणीच गुटखाही खाणार नाही आणि कुठल्याच प्रकारची पन्नू किंवा इतर कुठल्या प्रकारचं तंबाखूजन्य आपल्याला पदार्थ आढळणार नाही. आताच या संदर्भात कारवाई झाली, शपथ घेण्यात आली आणि त्यांनी आम्हाला अवॉर्ड केलेला आहे सर. नेक्स्ट सर, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळावा आमचा हा खास उपक्रम होता. साधारणतः सर्वसाधारण विद्यार्थ्यांसोबत अशा प्रकारचे उपक्रम होतात, परंतु दिव्यांग विद्यार्थी जो की समाजाचा दुर्लक्षित घटक आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता सर. आणि त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांनी जे काही साहित्य बनवलेलं आहे ते आपण बघत आहात. खरंच त्या दिवशी त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. म्हणजे सर्व त्यांचं दिव्यांगत्व त्यांनी विसरून त्यांचे पालक आणि ते अतिशय रमले आणि एक दिवस त्यांनी खरंच एन्जॉय केला. हा सुद्धा सर आम्ही व्हिडिओ युट्यूबवरती प्रसारित केला आहे. आमचे प्रसिद्धी प्रमुख गुलाब माने सर आहेत सर, ते आमचे प्रत्येक चांगले उपक्रम ते युट्यूबवर प्रसारित करत असतात. नेक्स्ट सर एक मिनिट एक मिनिट तो जरा मागे करा जरा. तर त्याच्यामध्ये फिजिओथेरपी एक विशिष्ट उपक्रम होता. गडचिरोलीचे आमचे फिजिओथेरपिस्ट आहेत सर, सर त्यांचं वाघ वाघधरे मॅडम, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं सर. तिथे जे कोणी ज्यांना गरज आहे फिजिओथेरपीची तिथे ते त्यांनी तिथं तिथं प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यामध्ये विविध खेळ घेतले, मातीकाम केलं आणि बक्षीस वितरण केलेलं आहे. ते दाखवायचं तुम्हाला आपण. नेक्स्ट सर, आधार केंद्र सुविधा आमच्याकडे आहे. आमचं आधार केंद्र सर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के झालेलं आहे. आणि ही एक अंजली नावाची मुलगी असतात तिथे पूर्ण जवळपास तीन दहा वाजतापासून तर तीन ते चार वाजेपर्यंत बसते. प्रायोरिटी आमची विद्यार्थ्यांसाठी असते आणि विद्यार्थ्यांना फ्री आणि इतर जे कोणी असतात नागरिक त्यांच्यासाठी सुद्धा तिथं सुविधा करण्यात आलेली आहे. आणि आमचं काम अतिशय उत्तमपणे हे चालू आहे सर. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आमचं आधार कार्ड पूर्ण झालेलं आहे. नेक्स्ट हे सर आता रिवाईज झालेलं आमचं स्वच्छ सुंदर सौंदर्यीकरणाचा बगीचा आहे. हा बगीचा अगोदर आपण बघितलं त्याच्यात आणि याच्यामध्ये खूप फरक दिसतोय. आणि सर ग्रंथालय आमच्याकडे आहे. ग्रंथालयामध्ये आजपर्यंत जे काही ट्रेनिंग्स झाले आहेत सर, त्या सर्व ट्रेनिंग्सचे पुस्तक आम्ही संदर्भ ग्रंथ म्हणून त्या ठिकाणी जपून ठेवलेले आहेत. आणि तो दुसरं चित्र आपण बघत आहात सर, तर ते आमचे एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे की तालुक्यात जे काही आमचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत किंवा शिक्षक आहेत, तर त्यांचा ज्या दिवशी वाढदिवस असेल त्या वाढदिवसाला त्याने एक पुस्तक आमच्या ग्रंथालयाला भेट द्यावं अशा प्रकारचं आवाहन केलं सर. आणि त्या सारिका भोयर नावाच्या आमच्या टीचर आहेत, त्यांनी ते आम्हाला पुस्तक त्या ठिकाणी प्रेझेंट केलं. अशा प्रकारचे बरेच पुस्तक आम्हाला आलेले आहेत सर. नेक्स्ट सर, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आम्ही विशेष शैक्षणिक सहली आयोजित करण्यात आलेल्या होत्या. आनंदवनला गेलो होतो, रमण विज्ञान केंद्राला गेलो होतो, दीक्षाभूमीला भेट दिली होती, मग बधीर विद्यालयाला भेट दिली होती आणि लक्ष्मीनारायण मंदिर आणि आता बॉटॅनिकल गार्डन चंद्रपूरला सुद्धा भेट देऊन त्यांना त्यांचा आनंद त्यांना खरंच आनंदित ते विद्यार्थी दिसले. ते दिव्यांगासाठीचं प्रशिक्षण होतं ते असं क्षेत्र सर. नेक्स्ट सर, कर्मचारी नियुक्तीनंतरचं स्वागत कदाचित हे कुठं कुठं झालं की नाही मला माहिती नाही, परंतु जे आमचे गटसाधन केंद्रामध्ये जे कर्मचारी आहेत, जे करार तत्वावरती जे की त्यांचं प्रत्येक सहा सहा महिन्यानंतर त्यांचं पुनर्नियुक्ती होते सर, एक छोटासा एक प्रयत्न केला, त्यांचं स्वागत पुष्पगुच्छ आणि त्यांना पेढा भरून केलं. आणि खरंच सर आपण कदाचित तो व्हिडिओ बघितला असेलच कृपया, तर त्यांचा आनंद पाहण्यासारखा होता. म्हणजे त्यांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली की आम्ही जेव्हा पुनर्नियुक्ती करून येतोय तेव्हा आमच्या घरी सुद्धा आमचं कोणाचं असं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत नाही, पण सर तुम्ही आम्हाला या ठिकाणी अशा इतक्या चांगल्या प्रकारे स्वागत केलं, म्हणजे आम्हाला एनर्जी मिळाली, म्हणजे आम्हाला ही एनर्जी पूर्ण आमचं संपूर्ण शैक्षणिक सत्र टिकून राहील अशा प्रकारे त्याची प्रतिक्रिया त्या ठिकाणी आम्हाला दिसते सर. आणि तो फोटो आहे सर, अतिशय आनंदी असलेला तो आमचा स्टाफ आहे. नेक्स्ट सर, गुणवंत अधिकारी कर्मचारी सत्कार समारंभ हा आमचा विशिष्ट उपक्रम आहे. तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व म्हणजे क्लास फोर पासून तर शिक्षक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि बी आर सीचे शालेय पोषणार्थी सर्व यामध्ये जे जे उत्कृष्ट काम करतात त्या सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही कमिटीमार्फत सिलेक्ट केलं आणि त्यांचं सिलेक्शन करून त्यांना त्यांचा सत्कार केला. याच्यामध्ये माननीय चौरे साहेब होते, नाकाळे साहेब होते. अतिशय आनंदीदायी हा कार्यक्रम होता आणि त्यांचा आनंद खरंच पाहण्यासारखा होता सर. हा एक आमचा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राहणार आहे, प्रत्येक वर्षी आम्ही ते करणार. नेक्स्ट सर, आपण आपण ते जाणतात की माननीय प्रधान सचिव साहेब आलेले होते त्यावेळेस आमच्या गट साधन केंद्राला भेट दिली सरांनी आणि त्यांनी अतिशय चांगला रिमार्क दिला आहे सर. त्या सरा सरांच्या संदर्भामध्ये आमचे सर्वच फोटो आम्ही त्या ठिकाणी कलेक्ट केले आहे आणि खूप मोठा बॅनर सरांच्या भेटीचा आम्ही त्या ठिकाणी लावलेला आहे. ते आमच्यासाठी ग्रेट अचिव्हमेंट आहे. नेक्स्ट सर, आपण ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी आलात तेव्हा आपले सुद्धा काही क्षणचित्रे आमच्याकडे आहेत. आमची आठवण आम्हाला प्रेरणा म्हणून आपणासा आपल्यासाठीच हे लावलेलं आहे सर. प्लीज नेक्स्ट. तर हेच काही फोटोज आहे सर, आपण आपल्यासोबत काही क्षण घालवले ते. ते आता मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आले सर परवाच्या दिवशी, त्यांनी सुद्धा अतिशय समाधान व्यक्त केलं आणि त्यांनी आश्वासन दिलं सर की तुम्हाला पाहिजे ती वस्तू आम्हाला मागा. तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी केली की सर आम्हाला वरती सभागृहामध्ये वाचनालय तयार करायचं आहे, तर कृपया काही फर्निचर्स आणि काही पुस्तकं मिळाली तर मिळतील का? तर त्यांनी आश्वासन दिलं सर तुम्ही केव्हा या, माझ्याशी भेट द्या, मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करून देतो म्हणाले सर. नेक्स्ट सर, एक वैशिष्ट्यपूर्ण सांगायचं म्हणजे आता कालच आमच्याकडे दिल्लीची टीम आली. आमचं म्हणजे बी आर सी आहे त्यावेळी I S O मानांकनासाठी रजिस्ट्रेशन केलं सर. ते सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन झालेलं आहे फक्त आणि त्याच्यावरती आमचं काम चाललं आहे. ते काल येऊन आमच्याकडे इन्स्पेक्शन करून गेले आणि ते आणि आश्वासन दिलं की काही त्रुटी आहेत ते पूर्ण करा, आम्ही तुम्हाला I S O मानांकित वाढ करू. तर अशा प्रकारे आमची ही वाटचाल आहे सर. त्याच्यानंतर निपुण महाराष्ट्र जो महत्त्वाचा होता ते निपुण महाराष्ट्र आहे, जो की आजचा एजेंडा आहे तो. नेक्स्ट सर, ही प्रास्ताविक आहे निपुण महाराष्ट्राच्या संदर्भात आपण काय काय केलं ते. नेक्स्ट, हे जे तिथले सर्व जी आरचे मुद्दे आम्ही त्या ठिकाणी कलेक्ट केलेले आहेत ते प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतोय. नेक्स्ट सर, ह्या ज्या परीक्षा आहेत त्या वीस मार्चला, पाच एप्रिलला, वीस एप्रिल, पाच मे, पं वीस मे आणि पंधरा जूनला आहे. तर ती पंधरा जूनची परीक्षा सर आम्ही सोळा जूनला घेतात, कारण सोळा जून हा म्हणजे सोमवार येतोय आणि लास्ट परीक्षा तीस जूनची आहे. नेक्स्ट, काय काय कारवाई केली सर हे या संदर्भात संपूर्ण या ठिकाणी लिहून ठेवलं. आमच्याकडे तीनशे अडतीस शिक्षक आहेत आणि मुख्याध्यापक आहेत एकशे चोवीस हे निपुणमध्ये काम करणारे सर. नेक्स्ट सर, याच्यामध्ये इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी ही निपुणची कार्यवाही आहे आणि याच्यामध्ये आमच्याकडे एकशे चोवीस शाळा म्हणजे शंभर शाळा हा जिल्हा परिषदेच्या आहेत, अठरा शाळा ह्या खाजगी अनुदानित आहेत, सहा इतर शासकीय असते वगैरे, आणि पण पाच हजार पन्नास विद्यार्थी हे आमचे निपुणमध्ये होते विद्यार्थी.
त्या अनुषंगाने हा त्यांचा डाटा आहे. नेक्स्ट. यामध्ये सर दुसरीला कुठल्या कुठल्या प्रकारचे स्तर आहेत ते दर्शवलेले आहेत. दुसरीला वाचनामध्ये चौदा स्तर आहेत, लेखनामध्ये सोळा आहेत, संख्याज्ञानाचे अकरा स्तर आहेत आणि संख्यारूप क्रियाचे तेरा स्तर आहेत. आणि इथं तिसरी ते पाचवीसाठी भाषेचे पंधरा आहेत, लेखनाचे अठरा आहेत, संख्याज्ञानाचे वीस आणि संख्यावरील क्रियाचे एकोणतीस स्तर आहेत. तर प्रत्येक विद्यार्थी कुठल्या स्तरामध्ये आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. तर याच्यामध्ये पहिली चाचणी झाली बेसलाईन अकरा मार्चला, दुसरी चाचणी वीस मार्चला झाली, तिसरी चाचणी पाच एप्रिलला झाली, तिसरी चाचणी वीस एप्रिलला झाली, आता पाच मेला एक चाचणी झाली आणि वीस मेला चाचणी होणार आहे. तर सर आमच्या पहिल्या चाचणीमध्ये फक्त दोन शाळा निपुण झालेल्या होत्या आणि आता वीस मेला जी चाचणी झाली सर त्याच्यामध्ये चौतीस शाळा आमच्या प्रगत म्हणजे निपुण शाळा झालेल्या आहेत असा आमचा रिपोर्ट आहे. नेक्स्ट. सर ॲप डाउनलोड केलेला हा अहवाल आहे. आमच्याकडे एकशे चोवीस शाळांपैकी एकशे चोवीस शाळांनी हा ॲप डाउनलोड केलेला आहे आणि पालकांचे सुद्धा मोबाईल नंबर, सर्व शाळांच्या पालकांचे मोबाईल नंबर आम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करून अपलोड केलेले आहेत. सर हा निपुण वर्ग खरंच चालू आहे की नाही यासाठी हे दोन प्रातिनिधिक स्वरूपामध्ये चित्र आहे. हे जोगीसाखर केंद्रातील चित्र आहे आणि हे वर्धा केंद्रातील चित्र आहे. प्रत्येक ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे हा उपक्रम सुरू असल्याचा मला दिसून आला. नेक्स्ट. सर पर्यवेक्षक यंत्रणा म्हणजे आता उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये खरंच सुरू आहे की नाही म्हणून आम्ही आकस्मिक भेटी दिला. तर प्रायोगिक तत्वावरती आम्ही दोन शाळांना भेट दिल्या. पहिला फोटो आहे हा चुरुमोरा रस्त्याच्या शाळेत आम्ही कालच भेट दिली त्या ठिकाणी खरंच सुरू आहे की नाही म्हणून. तर त्या ठिकाणी शेडमाके मॅडम माझ्यासोबत होते आमच्या विस्तार अधिकारी. त्या ठिकाणी पाच विद्यार्थी नाही सात विद्यार्थी होते आणि ते वर्ग सुरू असल्याचे दिसून आले. आणि हा आहे डोंगरगाव केंद्रातील शाळा, डोंगरगावची शाळा, तिथे सुद्धा सात सात विद्यार्थी होते आणि त्या ठिकाणी त्यांचं ते काम चाललेलं होतं. म्हणजे प्रत्यक्षात उन्हाळ्यामध्ये सुद्धा काम चालू आहे. तर शिक्षण परिषदेच्या मार्फत आम्ही याचा प्रसार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करत असतो आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. नेक्स्ट. अशा प्रकारे आमच्या तालुक्यातील शैक्षणिक गुणवत्तेचं काम चालू आहे. मला उपस्थित सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी एक निमंत्रण द्यावं असं वाटतं की आपण कृपया वेळात वेळ काढून आमच्या गटसाधन केंद्र आरमोरीला यावं, भेट द्यावं आणि आपल्याकडून काही जर इनिशिएटिव्ह काही अधिक मार्गदर्शन मिळेल तर अति अतिशय चांगलं होईल. मला या ठिकाणी माझ्या आरमोरी तालुक्याचं सादरीकरण करण्यासाठी संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मान्यवरांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank you.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.